वर्षाला सुरू करावा असं ठरवलं तेव्हा अभ्यास कर एवढा नाही केला, पण त्यानंतरचे तीन वर्ष ग्रॅज्युएशन नंतरचे असा अभ्यास सुरू होता.
सर,
आणि त्याआधी मला हे का करायचं हे आधी डोक्यात क्लिअर करून घेतलं.
नाही, तुम्हाला एक सांगतो, दोघांच्या जीवनाचं सार्थक झालं.
मग ही परीक्षा काय आहे ह्याचा जास्त आधी अभ्यास केला आणि मग त्या परीक्षेला समजून मग त्याचा सिलेबस काय आणि माझे स्ट्रेंथ्स काय, माझे विकनेसेस काय ह्याच्यावरती जास्त भर दिला.
दोघेही डॉक्टर आहेत माहिती आहे ना? दोघेही डॉक्टर आहेत. हो, आमचे सर
त्यातून एक एक day, taking one day at a time ही माझी स्ट्रॅटेजी होती.
physical एज्युकेशन मध्ये पहिले झालेले पीएचडी हा पीएचडी केली त्यांनी.
कारण की असं पाहायला गेलं की ते तीन स्टेजेस आणि एक वर्ष असं ते खूप मोठं वाटतं. त्यामुळे आजचं टार्गेट काय ह्याच्यावरती जास्त taking one day at a time एवढा माझा ह्याच्या मागचा हे होता. आणि रेग्युलरली आपल्या न्यूजपेपर आणि करंट अफेअर्सशी अपडेट राहणे आणि नंतर माझा जो ऑप्शनल होता पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्स, तर त्यासाठी, कारण की तो माझ्यासाठी अगदीच नवीन होता माझं ग्रॅज्युएशन, कारण की इंजिनिअरिंगमध्ये, तर त्याचा विषयाचा गाभा काय, तो लिहितात कसं त्या विषयामध्ये, हे आधी समजून घेतलं.
तिचं तिचं वाक्य तिचं वाक्य म्हणजे मी आतापर्यंत सांगतो. नॅशनललाच असणार. मला काय फोन आला ना,
भविष्यात काय तुला?
माझा पहिला प्रेफरन्स इंडियन फॉरेन सर्व्हिस आहे, त्यामुळे आता भविष्यात त्यात काम करण्याची इच्छा आहे.
एक त्यांना.